अखेर भारताचा माजी क्रिकेटपटू केदार जाधवनं राजकारणात एंट्री करत भाजपचा झेंडा हातात घेतलाच. खरं तर मागील अनेक दिवसांपासून केदारच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा रंगत होत्या. अखेर काल प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत केदारनं भाजपमध्ये प्रवेश केला. पंतप्रधान मोदीजी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजप विकासाचं राजकारण करत आहे, त्यामुळे मी भाजपमध्ये सामील होत असल्याचं केदारनं म्हटलंय. तर केदारचा भाजप प्रवेश हा आमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे असं म्हणत बावनकुळेंनीही केदारचं आभार मानलं. परंतु तुम्हाला माहिती आहे का, फक्त केदार जाधवच नाही तर असे बरेच दिग्गज क्रिकेटपटू यांनी क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर राजकारणात एंट्री मारले आणि क्रिकेटच्या खेळापाठोपाठ राजकीय मैदानही गाजवले. आता हे खेळाडू नेमके आहेत तरी कोण, कोणत्या पक्षात त्यांनी प्रवेश केला आणि राजकारणात त्यांना किती यश मिळाले, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. यातलं पहिलं नाव येतं ते म्हणजे युसुफ पठाण यांचं. युसुफ पठाण हा भारताचा माजी क्रिकेटपटू. आपल्या आक्रमक फलंदाजीसाठी युसुफ ओळखला जायचा. मैदान कोणतंही असो, समोर कसल्याही तोडीचा बॉलर असो, जेव्हा युसुफ फॉर्ममध्ये असायचा तेव्हा सगळं काही जणू फिकच पडायचं. भारतासाठी आणि IPL मध्येही युसुफ पठाणनं अनेक अशक्यप्राय विजय संघाला मिळवून दिलेत. 2007 आणि 2011च्या वर्ल्ड कप विनिंग टीमचा तो महत्त्वाचा भाग होता. मात्र क्रिकेटमधून निवृत्ती घेताच युसुफ पठाण राजकीय पिचवर उतरला. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत युसुफ पठाण पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेसच्या तिकिटावर उभा राहिला आणि काँग्रेसचे दिग्गज नेते अधीर रंजन चौधरी यांचा पराभव करत त्यानं विजय मिळवला. आपल्या पहिल्याच राजकीय इनिंगमध्ये युसुफनं षटकार मारला आणि तो खासदार झाला. अधीर रंजन चौधरी यांना तब्बल 25 वर्षांनी पराभव स्वीकारावा लागला आणि त्याला कारण ठरलं तो म्हणजे युसुफ पठाण. क्रिकेटमधून राजकारणात आला आणि मैदान मारलं असं दुसरं नाव म्हणजे gautam gambhir याचं. gautam gambhir हा एकेकाळचा भारताचा दिग्गज सलामीवीर. 2007 आणि 2011च्या वर्ल्ड कप विजयाचा तो खरा नायक. डावखुऱ्या गंभीरची बॅटिंग जितकी शांत तेवढाच तापट त्याचा स्वभाव होता. अनेकदा भर मैदानातील त्याचे वादाचे किस्से आपण बघितले असतील. मात्र 2018ला क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर गंभीरनं राजकारणाची वाट धरली. गंभीरचे माजी केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांच्या कुटुंबाशी जवळचे संबंध होते. जेटलींच्या सांगण्यावरूनच गंभीरनं भाजपचं कमळ हातात घेतलं होतं. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं त्याला दिल्ली पूर्वमधून तिकीट दिलं आणि निवडून सुद्धा आणलं. त्यानंतर भाजपला पूरक अशी हिंदुत्वाची भूमिका गौतम गंभीरनं अनेकदा मांडली. पक्षाच्या माध्यमातून दिल्लीतील जनतेसाठी काम केलं, संसदेत भाषणं सुद्धा केली. गंभीर राजकारणात रुळेल असं वाटत असतानाच त्यानं सर्वांना धक्का देत राजकारणाला रामराम ठोकला. क्रिकेटवरच पुन्हा एकदा त्यानं लक्ष केंद्रित करण्यासाठी मला जबाबदारीतून मुक्त करा अशी विनंती गंभीरनं भाजप हायकमांडला केली आणि पक्षाने सुद्धा ते मान्य केलं. सध्या gautam gambhir भारतीय क्रिकेट संघाचा मुख्य प्रशिक्षक असून त्याच्या अंडर टीम इंडियानं 2014चा T20 world cup आणि 2025ची चॅम्पियन्स ट्रॉफी सुद्धा जिंकली.
क्रिकेटमधून राजकारणात आला आणि हिरो झाला असं तिसरं नाव म्हणजे manoj tiwari यांचं. पश्चिम बंगालचा क्रिकेटपटू मनोज तिवारीनं भलेही राष्ट्रीय स्तरावर संघाचं प्रतिनिधित्व जास्त केलं नसेल, पण त्याच्यातील बॅटिंग क्षमता आजही सचिन आणि राहुल द्रविडची आठवण करून देते. मनोज तिवारीनं भारतासाठी 12 एकदिवसीय सामन्यांमध्ये 287 धावा केल्या, ज्यामध्ये एक शतक आणि एक अर्धशतक आहे. क्रिकेटमध्ये म्हणावं तसं यश न मिळाल्यानंतर मनोज तिवारीनं राजकारणात एंट्री केली. ममता बॅनर्जी यांच्या तृणमूल काँग्रेसमध्ये त्यानं प्रवेश केला. विधानसभेची निवडणूक लढवली. मनोज तिवारीनं पहिल्याच झटक्यात विजयाचा गुलाल उधळला. एवढंच नाही तर राज्यात सत्ता आल्यानंतर ममता बॅनर्जी यांनी मनोज तिवारीला क्रीडा मंत्री केलं आणि त्याचा योग्य सन्मान केला. क्रिकेटच्या राजकारणातून राजकीय आखाड्यात उतरलेला चौथा खेळाडू म्हणजे Navjot Singh Sidhu. सध्या आपण क्रिकेटच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये सिद्धूला बघतो, पण या सिद्धूनं भारतासाठी तब्बल 17 वर्ष क्रिकेट खेळलं. अनेक दिग्गज खेळाडूंसोबत त्यानं वेळ घालवलाय. भारताकडून 51 कसोटी आणि 133 एकदिवसीय सामने खेळणाऱ्या सिद्धू यांनी क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्यानंतर राजकीय आखाड्यात उतरण्याचा निर्णय घेतला. 2004 साली त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. 2004च्या लोकसभा निवडणुकीत ते भाजपच्या तिकिटावर अमृतसरमधून लोकसभेचे खासदार झाले आणि 2014 पर्यंत ते भाजपचे खासदार होते. 2017मध्ये त्यांनी भाजपची साथ सोडली आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला. याच वर्षी झालेल्या पंजाब विधानसभा निवडणुकीदरम्यान Navjot Singh Sidhu काँग्रेस पक्षाकडून अमृतसर पूर्व येथून आमदार झाले. तत्कालीन मुख्यमंत्री कॅप्टन अमरिंदर सिंग यांच्या सरकारमध्ये Navjot Singh Sidhu पर्यटन आणि सांस्कृतिक व्यवहार मंत्री बनले. सिद्धू यांनी राजकारणात सुद्धा चांगला जम बसवला, पण काँग्रेसच्या अंतर्गत राजकारणात त्यांच्या इतर नेत्यांशी अनेकदा वाद सुद्धा झाले. क्रिकेटचं मैदान गाजवून राजकारणात एंट्री मारलेला पाचवा खेळाडू तो म्हणजे mohammad azharuddin. भारताचा एकेकाळीचा नावाजलेला कर्णधार अझरुद्दीनची बॅटिंग स्टाईल आणि नेतृत्वाचा संपूर्ण देश दिवाना झाला होता. त्यात संगीता बिजलानी यांच्यासोबत लग्नानंतर संपूर्ण देशात त्याची चर्चा सुरूच असायच्या. अझरुद्दीन त्याच्या क्रिकेट करिअरच्या शिखरावर असतानाच त्याच्यावर मॅच फिक्सिंगचे अनेक आरोप झाले आणि भारताच्या यशस्वी कर्णधारांवर आजीवन क्रिकेट बंदी घालण्यात आली. क्रिकेटमधील करिअर उद्ध्वस्त झाल्यानंतर अझरुद्दीननं आपला मोर्चा राजकारणाकडे वळवला. त्यानं काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 2009 मध्ये अझरुद्दीन मुरादाबादमधून काँग्रेसचा खासदार झाला. पुढं 2014ची निवडणूक तो हरला. मागील वर्षी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा मोहम्मद अझरुद्दीनचा पराभव झाला. मात्र अजूनही त्याला तेलंगणा काँग्रेसमध्ये मानाचं स्थान आहे. तर हे होते 5 दिग्गज क्रिकेटपटू ज्यांनी क्रिकेटचं मैदान सोडल्यानंतर राजकीय आखाड्यात उतरण्याचा निर्णय घेतला. आता यात पुणेकर केदार जाधवची सुद्धा एंट्री झाली. केदारला राजकारणात किती यश मिळतंय ते येणाऱ्या काळात समजेलच. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? केदारचा राजकारणात उतरण्याचा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.